निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
रशियामध्ये एम बी बी एसचे शिक्षण घेणाऱ्या नऊ भारतीय विद्यार्थ्यांना पंचवीस लाखाला पुण्यातील महाठगाने गंडा घातलाय. आता घारगाव पोलीस ठाण्यात देखील यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. भारतात देशातील गुजरात व महाराष्ट्र राज्यातील अहमदनगर, पुणे, धुळे जिल्ह्यातील तसेच संगमनेर व जुन्नर तालुक्यातील एकूण नऊ विद्यार्थी रशियामध्ये एम बी बी एसचे शिक्षण घेत आहेत. त्यांना परदेशात शिक्षणासाठी व इतर खर्चासाठी त्यांच्या पालकांनी एका महाठगामार्फत वारंवार पैसे पाठवले. वेळोवेळी त्यांचे मुलांपर्यंत पैसे पोहोचवून विश्वास संपादन केला. शेवटी नऊ विद्यार्थ्यांची पंचवीस लाख सत्तावन्न हजार रुपयांना कुणाल पोटले, राहणार पुणे, या महाठगाने गंडा घातलाय. स्वतःच्या फायद्याकरिता विश्वास संपादन करून फसवणूक केली आहे, अशी फिर्याद संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्यात अशोक भिकाजी शिरोळे, राहणार नांदूर खंदरमाळ, तालुका संगमनेर यांनी दाखल केली आहे. घारगाव पोलिसात कुणाल पाटोळे या महाठगावर शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. संगमनेर तालुक्यातील नांदूर खंदरमाळ गावातील प्राध्यापक अशोक भिकाजी शिरोळे सध्या ज्युनियर कॉलेज पिंपळवंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे नोकरी करत आहेत. त्यांचा मुलगा ऋषी अशोक शिरोळे हा सन दोन हजार अठरा पासून ते आजतागायत रशियामध्ये एम बी बी एसचे शिक्षण घेत आहे. त्याचे अजून एक वर्षाचं शिक्षण बाकी असून त्याचे शिक्षणासाठी शिरोळे त्यांच्या मुलाचे नारायणगाव, तालुका जुन्नर येथील एच डी एफ सी बँकेच्या खात्यावरून पैसे पाठवत होते. तो एच डी एफ सी बँकेचे भारतीय व्हिसा कार्ड रशियाच्या ए टी एममधून वापरत होता, तर शिक्षणासाठी खर्च त्या ए टी एमद्वारेच तो करत होता. या दरम्यान मार्च दोन हजार बावीस मध्ये रशिया व युक्रेन या दोन देशांमध्ये युद्ध सुरू झालं, म्हणून अमेरिका देशाने रशियामधील सर्व मास्टर कार्ड व व्हिसा कार्ड बंद केलं. त्यामुळे ऋषी शिरोळे यास खात्यावर पैसे असताना देखील पैसे काढता येत नव्हते. त्यामुळं मोठी अडचण निर्माण होत होती. यावेळी रशियात ऋषी शिक्षण घेत कॉलेजचे पुढच्या वर्गात गुजरात राज्यातील विद्यार्थी मित्र उत्सव पटेल यांनी पुण्यातील कुणाल पोटळे यांचा मोबाईल नंबर दिला. त्यास संपर्क केला असता त्याने सांगितले की मी माझे कमिशन घेऊन बाकीचे पैसे पाठवून देईन. त्यावर त्याने त्याचे डी बी एस बँकेचे खाते क्रमांक दिला.
या माध्यमातून महाठगानं मोठा विश्वास संपादन केला. या दरम्यान एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी अशोक शिरोळे यांनी मुलगा ऋषी शिरोळे यांचे न्यू ग्लोबल बँक खात्यावरून कुणाल पोटळे याचे खात्यावर एक लाख रुपये पाठवले. त्यावर पोटळे यांनी मुलगा ऋषी याला बायनन्स ॲपवर डॉलर स्वरूपात पैसे पाठवले. तेव्हा ते पैसे ऋषी याने रशियातील बँकेत रुबलमध्ये जमा करून वापरले. त्यानंतर ऋषीने पुन्हा कुणाल पोटळे याच्या खात्यावर एक लाख रुपये पाठवले. तेही त्याने लगेच पाठवले. त्यामुळे कुणाल पोटळे यावर त्यांचा विश्वास बसला होता. या दरम्यान ऋषीचे रशियात शिक्षण घेणारे मित्र शुभम मच्छिंद्र पटाडे, राहणार बोरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, सिद्धेश निलेश सुपेकर, राहणार नांदूर खंदरमाळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, मयंक राजू बच्छाव, राहणार धुळे, धीरज बाळू कंसे, राहणार आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, नितेश गमित, राहणार गुजरात, पुष्कर विलास साठे, राहणार संगमनेर, केदार संजय भारसकर, मनीष गैराम आमले, राहणार मालदार रोड, संगमनेर, सौरव दत्तात्रय रानमाळे यांना ऋषीने सांगितलं की कुणाल पोटळे हा आपल्याला रशियात पैसे उपलब्ध करून देतो असे सांगितलं. त्यावर ऋषीसह त्याच्या मित्रांनी कुणाल पोटळे याच्या खात्यावर एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते चार नोव्हेंबर दोन हजार तेवीस दरम्यान तब्बल एकोणचाळीस लाख तेरा हजार शंभर रुपये पाठवले होते. ते सर्व पैसे सर्वांना ऋषीने दिले देखील. परंतु पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते अकरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस दरम्यान ऋषीसह त्याचे मित्रांनी तब्बल पंचवीस लाख सत्तावन्न हजार रुपये पाठवलेली रक्कम त्यांना मिळालीच नाही. कुणाल पोटळे या महाठगाने ती रक्कम लंपास केली. तोही देखील आता गायब आहे. या दरम्यान ऋषीने व त्याच्या मित्रांनी महाठग कुणाल पोटळे याचे फोन नंबरवर वारंवार व्हॉट्सअप कॉल केले, परंतु नंबर बंद आला. त्यानंतर त्यांचे इतर दोन फोन नंबर मिळवले गेले. त्यावर त्यांचे बोलणं देखील झालं. तर मी कामात आहे, उद्या देतो, परवा देतो अशी उडवाउडवीची उत्तरं देऊन नंतर दोन्हीही नंबर त्यांनी बंद केले. त्यानंतर संपर्क झाला नाही. गुजरातमधील उत्सव पटेल याच्यामुळे कुणाल पोटळे याच्याशी ओळख झाली, म्हणून त्यास संपर्क केला तर त्याने दिल्ली येथे राहणारा परंतु रशियात शिक्षण घेणारा यश गुप्ता याच्याशी संपर्क करून दिला. तर त्याने देखील सांगितलं की त्याचा भाऊ रोहन गुप्ता याने कुणाल पोटळे याचे बहीण गुंजन पोटळे हिचे कॅनरा बँकेचे बिबवेवाडी पुणे येथील खात्यावर त्र्याहत्तर हजार तीनशे तेरा अशी रक्कम दोन वेळा विभागून पाठवली, परंतु तेही पैसे मिळालेले नाहीत. त्याची देखील फसवणूक झाली असल्याचं सांगितलं. या दरम्यान ऋषी भारतात आला असता कुणाल पोटळे याचा शोध घेतला. त्याच्या बहिणीशी संपर्क झाला, परंतु त्याच्याशी संपर्क झाला नाही, तर त्याचा शोध देखील लागला नाही. त्यामुळे अशा ठगांपासून सावधान सावध राहणं गरजेचं आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.